डॉक्टर विजय घोलप यांची विभागातील चौकशी सुरू असताना पुन्हा एकदा भोवऱ्यात मनपा आयुक्तांची दिशाभूल करून कर्मचाऱ्याला दिली नियुक्तीची बोगस ऑर्डर जळगाव शहर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात पुन्हा एकदा अनियमिततेचा प्रकार समोर आलाय मनपा आयुक्तांची दिशाभूल करत प्रमुख वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय घोलप यांनी एका कर्मचाऱ्याला राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाअंतर्गत डेटा एंट्री ऑपरेटर पदावर नियुक्तीचे आदेश दिले मात्र ही नियुक्ती नियमबाह्य असल्याचं समजल्यावर प्रकरण झाकण्यासाठी बनावट बदल्याचे आदेश काढण्यात आले एप्रिल महिन्यात कर्मचाऱ्याला डॉक्टर घोलप यांनी डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून नियुक्त केलं दोन महिने काम झाल्यावर शहर लेखा व्यवस्थापकांनी स्पष्ट सांगितलं की हे पद अधिकृतपणे भरता येत नाही आणि वेतनही देता येणार नाही त्यानंतर तातडीने खासगी मक्तेदार स्वामी सर्व्हिसेस पुणे सफाई कामगार म्हणून कर्मचाऱ्यांची तात्काळ ऑर्डर तयार करून चौदा जून रोजी त्यांना देण्यात आली म्हणजे प्रत्यक्षात त्या कर्मचाऱ्याला सफाईचे तर पुन्हा शाहू महाराज रुग्णालयात डेटा एंट्रीचे काम सुरू ठेवण्याच्या तोंडी सूचना दिल्या गेल्या त्यामुळे दवाखाना विभागात डॉक्टर घोलप यांच्या नेतृत्वाखाली मनमानी व बेकायदेशीर कारभार सुरू असल्याचं स्पष्ट झालंय हा प्रकार समोर येताच मनपात खळबळ उडाली असून यामध्ये जबाबदारी झाकण्याचा प्रयत्न अधिकाऱ्यांकडून सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीय सर आपल्याकडे जे डाटा एंट्री ऑपरेटर आहे डाटा एंट्री ऑपरेटर नाही आहे त्यांना मी तो ॲडिशनल चार्ज देतो त्याचा मूळ सफाई कामगार म्हणून पोस्टिंग आहे त्याच्या कामाच्या सोयीसाठी मी त्यांना इथे डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून घेतले त्याची मूळ पोस्टिंग सफाई कामगार म्हणून आपलं नाव मी डॉक्टर विजय गोरप प्रमुख वैद्यकीय अधिकारी मी मान्य कशी नियुक्ती केल्या जाणार आहे त्यांची हे आउटसोर्सिंग एजन्सी मार्फत होत असते आउटसोर्सिंग एजन्सी आपण नेमत असतो आपली ही जी आउटसोर्सिंग एजन्सी ही झेड पी मार्फत जेव्हा सुरुवातीला हेल्थ अँड वेलनेस सेंटर सुरू झाले होते तेव्हा त्यांच्या मार्फत ही नियुक्ती करण्यात आली जसं जसं आपल्याला मनुष्यबळ लागेल तसं तसं ते आपल्याला आउटसोर्सिंग मध्ये अटेंडंट आणि सफाई कामगार या दोन पद आपल्याला ते भरून देत असतात त्यानुसार त्याची भरणी भरती करण्यात आली त्यांचं म्हणणं असं एक पाऊल ठेवणार की एन यू एच एम मधून भरती करण्यात आलेली आहे एन हा प्रोग्राम आहे एन यूच एमच्या प्रोग्रामच्या अंतर्गतच आपण आउटसोर्सिंग एजन्सीला लागतो त्या एजन्सी मार्फत त्याची पोस्टिंग झालेली आहे तशी आपल्याकडे प्रोडक्ट पण आहे त्यांची पोस्टिंगला किती दिवस झाला आहे एक महिना झाला त्याच्याकडे शाहू महाराजलाच पोस्टिंग झाली तिकडे त्यांची नाही नाही त्याची रामेश्वर कॉलनीला पोस्टिंग आहे कामाच्या सोयीसाठी इकडे कॉम्प्युटरच्या नॉलेजसाठी सफाई कामगार भरती झाली सफाई कामगार पण मी कामाच्या सोयीसाठी झाला कमटोर बसवली अशी काही जाहिरात पब्लिश झाली होती जिल्हा आरोग्य अधिकारी ऑलरेडी ती टेंडर काहीतरी प्रोसेस आहे ऑनलाईन लागते कारण आउटसोर्सिंग एजन्सी सफाई कामगार आणि अटेंडंट हे पद आपल्याला भरती नाही येत तर ती आउटसोर्सिंग एजन्सी मार्फतच करावं ते एजन्सी नेमाल होतं त्याच्यामार्फत आपल्याला मनुष्यबळ पुरवलं मग हे तुम्हाला कसे भेटल एजन्सी एजन्सी मार्फत आताही आपल्याकडे समजा कोणी सोडून गेलं किंवा कर्मचारी कमी पडला किंवा काय तसं आम्ही एजन्सीला फोन करतो तसं ते मनुष्यबळ जसं जसं अवेलेबल ते मनुष्यबळ आम्हाला पुरवत त्याची जबाबदारी तीच असते त्याच्या पेमेंटची जबाबदारी श्री स्वामी सर्व्हिसेस लेबर अँड सिक्युरिटी कॉन्ट्रॅक्ट महायुक्त साहेब योगेश्वर महानगर इथले कामकार नियुक्ती अतिशय महोदय उपरोक्त संदर्भ दिवसांनी आपण स्मरण येतो की जेवगा महानगरपालिका जेवगा येथे सफाई कामगारांचे रिक्त परी ठिकाणी पवन तप खरणाऱ्याची दिनांक एक जून पंचवीस पासून रामेश्वर कॉलनी येथे नियुक्ती करण्यात येत आहे तरी महाराज अधिकारी साहेबांनी सहकार्य करावे आपला विश्वास स्वामी सर्विसेस फक्त सदरीवर आपल्याकडे चार महिन्यापासून कामात आहे एप्रिल महिन्यापासून नाही त्यांच्याकडे नियुक्तीपत्र येत असं एक महिन्यापासून ते जी नियुक्ती पत्र आम्ही काढलं माझ्या बाबा आले की ते ते याच्यामध्ये अनुसार आणि बसत नाही तर आम्ही ते नियुक्ती पत्र नाही घेतलं त्याच्यावर नाही गण केली त्याच्याकडे ही ऑर्डर आहे यानुसार तो काम करतो ते तर आता तो या ही ऑर्डर तर सहा महिन्याची आत्ताची चालू झाली पण तो एक महिन्यापासून आपल्याकडे खबर वाटत नाही तुम्ही मला फोर्स करताय का तसं सांगायला तो बोलतो तेच सांगितलं तो गोष्टात सांगितलं मी सांगतो तुम्हाला माझ्या इकडे कधीपासून

कोणी केली आपली नियुक्ती काय नाही काय म्हणून नियुक्ती करण्यात आली किती महिने झाले नऊ चार मानधन कोण कोणत्या आता आपल्या सध्या होत का बघ तुम्ही त्याला काय सांगितलं काय नाही सांगितलं त्याची सॅलरी सॉल सर्विस व्हायर आपण नाही खूप